हात करा. हा
सोलापूर येथील कुंभारवेस परिसरातील रेवणसिद्धेश्वर मठातून वेदमुनी राजशेखर सिद्धमय्या हिरेमठ आहेरवाडीकर व श्रीशैल हिरेमठ यांच्या नेतृत्वाखाली भक्तिमय वातावरणात सोलापूर ते श्रीशैलम पदयात्रेला उत्साहात प्रारंभ झाला. ही पदयात्रा तब्बल 30 दिवसांची असून प्रत्येक गावात एक दिवस विश्रांती घेत भाविक पुढे मार्गक्रमण करणार आहेत. गुढीपाडव्याच्या एक दिवस आधी श्रीशैलम येथे यात्रा पोहोचणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली. यात्रेसाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली असून भक्तिभाव आणि शिस्त यांचा सुंदर मिलाफ यावेळी पाहायला मिळाला. यावेळी माजी नगरसेवक जगदीश पाटील यांच्या वीरशैव व्हिजनतर्फे भाविकांना प्रथमोपचारासाठी औषधांचे वाटप करण्यात आले. संभळ, हलगी, कावड आणि शिंग यांच्या निनादात भक्तांनी श्रींच्या नामस्मरणात पदयात्रेला सुरुवात केली. संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हाऊन निघाला होता.
ग्रामदेव शिव सिद्धरामेश्वरांच्या पुण्यनगरीतून श्रीशैलमला या ठिकाणी पायी पदयात्रा दरवर्षी जाते. गेल्या 53 वर्षापासून स्वामी महाराजांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अखंड सेवा बजावली जाते. या मठातून हे जे जुने सवंगडे आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं आयोजन केलं जातं. मोठे अप्पाजी, अप्पाजी नंतर आता आमचे लहान अप्पाजी यांनी हे सगळं पूर्ण त्या ठिकाणी नेतृत्व करतात. खूप चांगली सेवा सुविधा सद्भक्तांना त्या ठिकाणी मिळते आणि वेगवेगळ्या ठिकाणी सद्भक्त तिथे ह्याचं सन्मानानं स्वागत करतात आणि अखंड ही अविरत सेवा या ठिकाणी सुरू आहे. याबद्दल सोलापूर शहरातल्या सर्व 15 लाख ग्रामस्थांच्या वतीनं मी महाराजांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. असंच आपल्या हातून सेवा कायमस्वरूपी या ठिकाणी घडावी अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि हे काही साधी सेवा नाही, तिथपर्यंत चालत जाणं आणि एवढ्या लोकांना घेऊन जाणं, त्यांची सेवा करणं, शुश्रूषा करणं हे काही साधी गोष्ट नाही. मोठे महाराजांचा आशीर्वाद कायम आपल्याबरोबर आहे. आणि आता हे महाराज आता आपले तरुण आहेत, त्यांच्या वतीनं एक 50 वर्ष पुढं असेच अखंड सेवा या ठिकाणी राहावं असं या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.